दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा स्कूल सुरक्षितता समितीची बैठक कॉन्फरन्स हॉल, पोलीस अधीक्षक कार्यालय, सांगली येथे माननीय श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक, सांगली जिल्हा स्कूल सुरक्षितता समिती यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. सदर बैठकीवेळी अध्यक्षांनी शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद सांगली यांना जिल्ह्यातील प्रत्येक शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेकरिता एका महिन्याच्या आत शालेय परिवहन समिती स्थापन करण्याबाबत सूचना दिल्या. तसेच विद्यार्थ्यांची स्कूल बसमधून वाहतूक करीत असताना आवश्यक त्या सुविधा व सुरक्षितता राहील याची संपूर्णतः जबाबदारी शाळांची राहील असं सांगण्यात आलं. बसेसची शालेय परिवहन समितीने वेळोवेळी तपासणी करावी. बसमध्ये शक्यतो सुरक्षा संबंधीची माहिती, सी सी टी व्ही, आग प्रतिबंधक उपकरणं, first aid box, G P S सुस्थितीत असतील याची दक्षता घ्यावी. विद्यार्थी सुरक्षितपणे शाळेत पोहोचविणं व परत सोडणं याची जबाबदारी शाळांवर राहील. तसेच रिक्षा, स्कूल व्हॅन चालक यांची राहील. सदर चालकांना सी डी आर देण्यासंबंधाने देखील प्राथमिक प्रशिक्षण द्यावं. विद्यार्थी शाळेमध्ये कोणत्या माध्यमातून येतो, पालक स्वतंत्रपणे सोडणे, रिक्षा व स्कूल व्हॅनमधून येणारे तसेच शाळेच्या स्कूलमधून येणारी विद्यार्थी, वाहनांमधून येणाऱ्या विद्यार्थ्यांची सविस्तर माहिती प्रत्येक शाळांनी अद्ययावत ठेवण्याबाबत शिक्षणाधिकारी यांनी जिल्ह्यातील सर्व शाळांना सक्ती करावी. ज्या शाळांमधून वा वाहनातून विद्यार्थिनी शाळेत येतात जातात त्या वाहनांमध्ये स्वतंत्रपणे महिला सुरक्षा रक्षक नियुक्त करण्यात यावे. शालेय विद्यार्थी वाहतूक सेवा पुरवठादारांनी सर्व वाहन चालकांचे कॅरेक्टर प्रमाणपत्र संबंधित पोलीस ठाण्याकडून घेणं आवश्यक आहे. तसेच अधूनमधून अचानकपणे सर्व चालकांची ब्रेथ ॲनालायझरच्या माध्यमातून पोलीस स्टेशनमधून तपासणी करावी. ज्या शाळांमध्ये शाळांच्या स्वतःच्या व कंत्राटी पद्धतीने स्कूल बसेस आहेत अशा शाळांनी स्कूल बस स्वतंत्ररित्या शाळा परिसरातच पार्किंग होतील याबाबत दक्षता घ्यावी अशाही सूचना दिल्या. शिक्षणाधिकारी यांनी जिल्ह्यातील कार्यरत सर्व विद्यार्थ्यांना ओळखपत्र सक्तीचं करावं तसं सर्व शाळांना निर्देश द्यावेत असं सांगितलं. तसेच प्रमाणापेक्षा जास्त प्रमाणात विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या रिक्षा व स्कूल व्हॅनवर यापुढे कारवाई केली जाईल असं आदेशित केलं.